नमस्कार, मी Suresh Chavhanke आणि तुम्ही पाहत आहात तुमचा आवडता कार्यक्रम बिंदास बोल. बिंदास्त बोल मध्ये आम्ही मुद्दा घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र सरकारने वक्फ बोर्डला, जी हा औरंगजेब, तुम्हाला सोप्या भाषेत सांगायचं झालं तर औरंगजेबच्या या इस्लामी सुलतानी शासनाच्या दरम्यान जे कायदे होते तसे कायदेच आता हिंदुस्थानात आहे. नाव वक्फ हे म्हणजे मुसलमानाचं आहे, तुम्हाला समजून घ्यायला हरकत नाही, पण जगातल्या एकाही मुस्लिम देशामध्ये Waqf Board नाही. कहर हा झाला की महाराष्ट्र शासनाने या बोर्डाला दहा कोटी रुपये दिले. दहा कोटी रुपये दिल्यानंतर ज्या राज्यात शेतकरी पैशासाठी आत्महत्या करतो त्या राज्यातल्या सरकारने दहा कोटी रुपये दिल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले आणि ज्या बोर्डाला कबरीत गाडलं पाहिजे त्याला दहा कोटी रुपये का, असा प्रश्न घेऊन आम्ही उपस्थित या ठिकाणी झालेलो आहे. आणि म्हणून आम्ही जरा तुम्हाला आधी हे सांगू इच्छितो की Waqf Board काय आहे. जरा या स्क्रीनवर दाखवू का Waqf Board काय आहे. अल्लाच्या नावावर दान केलेल्या मालमत्तेची देखभाल करणारी संस्था Waqf Board आहे. परंतु अल्लाच्या नावाने देखभाल फक्त हिंदुस्थानातच का, दुसऱ्या कुठल्याही देशामध्ये Waqf Board नावाची व्यवस्था का नाहीये? Central Waqf Board Council of India ही एक वैधानिक संस्था बनवून एकोणावीसशे चौसष्ट चोपन्नला बोर्ड बनलं, चौसष्टला याला अजून वैधानिक दर्जा दिला गेला, म्हणजे त्याच्यावर सरकारचं नियंत्रण पण नाही. देशात एक केंद्रीय वक्फ परिषद सुद्धा आहे आणि त्याच्यामध्ये सगळे मुस्लिम. अरे भाई, अगर सरकारी आहे त्याच्यामध्ये फक्त मुसलमानच का, पण सगळे मुस्लिम जे सदस्य असतात ते त्याच्यामध्ये असतात. हे पण आपल्याला समजून घेतलं पाहिजे. जर आपण वक्फ बोर्डाच्या सदस्यांबद्दल बोललो तर मुस्लिम अधिकारी शीर्षस्थानी आहे, हे सुद्धा आपल्याला समजून घेतलं पाहिजे. या बोर्डाची रचना ही बिलकुल अशा पद्धतीने केलेली आहे. राष्ट्रपतीप्रमाणे राज्य सरकारकडून एक दोन नामांकित व्यक्ती त्याच्यावर नियुक्त केले जातात. त्यात मुस्लिम आमदार, मुस्लिम खासदार, मुस्लिम वकील, मुस्लिम, सगळं मुस्लिम मुस्लिम मुस्लिमच आहे. तरी सुद्धा धर्मनिरपेक्ष म्हणल्या जाणाऱ्या देशामध्ये Waqf Board नावाची ही करामत आपल्या लोक लोक लोकशाहीच्या सरकशीमध्ये आहे. त्यामुळं ही या वक्फ बोर्डाची स्थिती आहे. या पुढच्या याच्याकडे आपण चालू का एकूण या बोर्डाची मालमत्ता किती आहे, महाराष्ट्रात किती आहे? तुम्ही थक्क व्हाल, थक्क. राहुल गांधी म्हणत्या ना की अदानी अंबानीची संपत्ती अचानक एवढी कशी वाढली? राहुल गांधी सांगा की वक्फ बोर्डाची संपत्ती अचानक एवढी कशी वाढली? रेल्वे नंतर, भारत सरकारनंतर दुसरा सगळ्यात मोठी लँड बँक जर कोणाकडे आहे तर ती वक्फ बोर्डाकडे आहे. रेल्वे, लष्कर ह्या सगळ्यांना एकत्र केल्यानंतरही त्याच्यापेक्षा जास्त लँड बँक यांच्याकडे आहे, म्हणजे जमीन यांच्याकडे आहे. अल्पसंख्याक मंत्रालयानुसार देशभरात वक्फ बोर्डाकडे आठ लाख पासष्ट हजार सहाशे शेहेचाळीस एकर आणि नाही सहाशे एक्केचाळीस म्हणण्यापेक्षा एकर म्हणण्यापेक्षा इतकी मालमत्ता आहे. त्याच्यामध्ये काही मालमत्ता छोट्या आहे तर काही अनेक एकरी सुद्धा आहे. यामध्ये आपल्याला ऐंशी हजाराहून अधिक मालमत्ता केवळ बंगालमध्ये आहे, म्हणजे दहा टक्के मालमत्ता या नुसत्या बंगालमध्ये आहे. व वक्फकडे यानंतर वक्फ बोर्डाच्या पंजाबमध्ये सत्तर हजार मालमत्ता आहे, तमिळनाडूमध्ये पासष्ट हजार आहे, कर्नाटकमध्ये एकसष्ट हजार आहे. बस फक्त तुम्हाला मी एक माहिती देतो का कोणाला दहा करोड रुपये सरकारने दिले. या संस्थेच्या देशातील इतर राज्यांमध्येही मोठ्या प्रमाणात मालमत्ता आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. वक्फ बोर्डाच्या एकूण संपत्तीमध्ये झालेली वाढ तुम्ही थक्क व्हाल, तुम्ही तुम्हाला शॉक बसल. या बोर्डाकडे आठ लाख साडेआठ लाख एकर जी जमीन आहे त्यातली दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस या काळामध्ये चार लाख वाढ झाली. अंबानीची नाही झाली, अदानीची नाही झाली, रॉबर्ट वाड्राला सुद्धा या बोर्डाने मागं टाकलेलं आहे. एवढी जमीन कोणाचीच वाढली नाही तेवढी या बोर्डाची वाढली. तरी सुद्धा अशा बोर्डाला आपण का संपत्ती देतो आणि का पैसे देतो हा प्रश्न या ठिकाणी विचारला जात आहे. म्हणून महाराष्ट्र सरकारच्या या मुद्द्यावर, या प्रश्नावर आम्हीही आवाज उठवायचं ठरवलं आणि आमची मागणी आहे का दहा कोटी रुपये जे दिले त्यातले दोन कोटी तुम्ही प्रत्यक्ष ट्रान्सफर केले त्याला पाठीमागं घ्या. सरकारच्या प्रतिनिधींचं म्हणणं आहे का दोन हजार सात साली ज्यावेळी विलासराव देशमुखांचं सरकार होतं त्यावेळी त्यांनी घोषणा केली, तरतूद केली, पण दिले नाही. अहो मग विलासरावांनी नाही दिले तर तुम्ही दोन हजार चोवीस साली ती का देतात, हा आमचा त्याच्यामध्ये प्रश्न आहे. सरकारने प्रेस नोट काढून असं म्हटलं का आम्ही या बोर्डाची आधुनिकीकरण करण्यासाठी हे देत आहे. आधुनिकीकरण करण्यासाठी आधुनिकीकरण करण्यासाठी जर तुम्ही हे पैसे दिलेले आहे तर मला हे सांगा की आधुनिकीकरणासाठी त्यांच्याकडे पैसे नाही आहे का? परंतु तुम्ही आधुनिकीकरणाच्या नावाने हे जर करीत असाल तर हे चूक आहे. मी आपल्याला बिंदास प्रश्न याच्या पाठीमार्फत याच्या मार्फत विचारू इच्छितो, ज्यातून मला जे जे मुख्य मुद्दे उचलायचे त्या प्रश्नात आहे. पहिल्यापासून सुरू करा. <coughs> पहिला बिंदास बोलचा प्रश्न आहे ज्यामध्ये आम्ही हे विचारतो का सगळ्या सगळ्यात श्रीमंत असलेल्या बोर्डालाच दहा कोटी रुपये का दिले, याचं काय औचित्य आहे? कारण मी असं का म्हणतो, कारण हिंदुस्थानातलं कोणतंही बोर्ड, मी तर म्हणतो हिंदुस्थानातलं कोणतंही कॉर्पोरेट इतकं श्रीमंत नाहीये जेवढी श्रीमंती याच्याकडे आहे. आमचे हिंदूंचे अनेक बोर्ड आहे, S C S T N T तमाम प्रकारचे बोर्ड आहे. अहो त्यांच्या कार्यालयातले पंखे सुद्धा चालत नाही अनेक ठिकाणी, लाईट बिल भरायला पैसे नाही, गाड्यांच्या रेडिएटर मध्ये पाणी टाकायला, कुलन टाकायला पैसे नाही. असं असताना त्यांना गरिबांच्या संस्थांना सोडून तुम्ही यांना एवढे पैसे का देता, हा प्रश्न. तिसरा, निवडणुकीत ओढ जिहाद ज्यांनी केला हे पाहता या निर्णयाचा राजकीय संदेश काय आहे? हे शिंदे साहेब तुम्ही रिटर्न गिफ्ट देताय का?
त्यांनी तुम्हाला एकमत नाही दिलं. स्वतः प्रधानमंत्री म्हणून राहिले का वोट जिहाद केला? मग वोट जिहाद जर केला तर रिटर्न गिफ्ट का? हा याच्या पाठीमाग माझा महत्वाचा प्रश्न आहे की अखेर हे तुम्ही देण्या पाठीमागचं कारण काय? Waqf Board हे लँड जिहादचे सर्वात मोठे माफिया आहे. लँड जिहाद करतं, मंदिरं न जाणे काय काय कब्जा करतं, त्याच्या संपत्तीत अनपेक्षित झालेल्या वाढीची तपासणी राज्य सरकारने का नाही केली, हा प्रश्न उपस्थित होतो. बोर्डाने किती हिंदी मंदिरावर ताब्यात घेतली असे विचारले होते का? आणि जर विचारले तर तुम्ही त्याला कधी सोडणार? हिंदूंच्या मंदिरांची, मठांची संपत्ती परत कधी देणार? हा प्रश्न दहा करोड रुपये देण्याआधी सरकारने विचारला का? हे मी सरकारला विचारित आहे. त्याच्यानंतर पुढचा बिंदास प्रश्न, आधी संपत्तीत झालेल्या हिंदूंच्या आधी संतप्त झालेल्या हिंदूंच्या मनस्थितीवर या निर्णयामुळे होणाऱ्या विपरीत परिणामाचा काही विचार करण्यात आला होता का? अहो, तुमची पार्टी कमी आली, बहुमतात नाही आली, तुमच्या पार्टीच्या स्थितीने तुम्ही किती विचलित झाले माहीत नाही, पण हिंदू विचलित झाला. त्या विचलित झालेल्या हिंदूच्या मनाच्या वर यामुळं जखमेवर मिरची मसाला टाकल्यासारखी स्थिती निर्माण झाली. त्या मनोदशाचा विचार तुम्ही का नाही केला? सत्ता देणाऱ्या, तुम्हाला ज्यांनी सत्ता दिली त्यातल्या त्या हिंदूंच्या एकाही मंदिराला तुम्ही दहा रुपये सुद्धा न देता यांना दहा कोटी रुपये देता, हे काय, कसं आहे? आणि म्हणून हा प्रश्नही मी सरकारला विचारतो. पुढचा बिंदास बोलचा प्रश्न आहे, त्यात आम्ही म्हणतोय की या निर्णयामुळे इतर धार्मिक समुदायांमध्ये असंतोष निर्माण होण्याची शक्यता नाहीये का? मला वाटतं आहे, परंतु लोक झोपलेली आहे. पण अशा पार वारंवार होणाऱ्या घटनेमुळं त्यांच्यामध्ये सुद्धा असंतोष निर्माण होतो. नववा बिंदासचा प्रश्न, आमचं म्हणणं आहे नवव्या प्रश्नामध्ये बिंदास्त प्रश्न जो आम्ही आपल्या समोर विचारतो, भाजपाचे खासदार संसदेत Waqf Board रद्द करण्याचा प्रस्ताव आणतात, तर महाराष्ट्रात या निर्णयाला विरोध का करत नाही? भारतीय जनता पार्टीचे जे खासदार आहे ते संसदेमध्ये अशा प्रकारचा मागण्या करतात, अशा प्रकारचे पर्सनल विधेयक आणतात, पर्सनल मेंबर बिल आणतात आणि त्या मेंबर बिलमध्ये असं असून सुद्धा पर्सनल मेंबर बिलमध्ये मागण्या करतात. आणि तुमचं तर सरकार आहे हो, राज्य सरकार आहे, मग तुम्ही राज्यामध्ये शिवसेनेकडं म्हणजे एकनाथ शिंदेच्या पार्टीकडे हे मंत्रालय आहे म्हणून गप्प बसण्याची भूमिका कशी घेता, हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि अंतिम दहावा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज आज असते आहे आमच्या हृदयात आहे, अनेक शिवसैनिकांच्या शिवभक्तांच्या हृदयात आहे, परंतु आज ते प्रत्यक्ष अस्तित्वात निर्णय प्रक्रियेमध्ये असते तर त्यांनी हा निर्णय घेतला असता का?
शिवाजी महाराजांनी हा निर्णय घेतला असता का? हा प्रश्न घेऊन मी आपल्या समोर आलेलो आहे. मित्रांनो, या चिंतेच्या बाबीकडं आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. तर चला आपण कारण पाहू. कारण काय आहे याच्या पाठीमागं आम्हाला असं वाटतं किंवा लोकांच्या प्रतिक्रिया की निवडणुकीचे गणित डोळ्यासमोर ठेवून मुस्लिम समाजाचा पाठिंबा मिळवणे, जे कंसात लिहिलंय, जे कधी होणार नाहीये. पण असं काही वाटतं का तुम्हाला की उद्धव साहेब ठाकरे साहेबांना जर मिळाला तर शिंदे साहेबांना मिळेल? नाही. तर हे गणित असेल तर हे चूक आहे. धार्मिक आणि सांप्रदायिक सलोखा राखण्याच्या नावाखाली दिशाभूल करणारे, विविध समुदायांमध्ये विश्वास आणि बंधुत्व वाढवण्याचे नाटक करणारे लोक असे सल्ले देत असतात की साहेब असं करून पहा ना, एक संदेश जाईल. अहो तुम्ही दहा कोटी नाही दहा हजार कोटी रुपये दिले तरी दहा मतं तुमच्याकडे येणार नाही, लिहून घ्या. मग का केलं गेलं? हिंदू त्यांच्या हक्काबाबत गंभीर नाही आणि त्यांच्या प्रश्नावर ते आक्रमक अजिबात नाही, हे गृहीत धरून सरकार, फक्त महाराष्ट्राचं नाही, देशातले विभिन्न सरकार, जे राज्य सरकार आहे, केंद्र आहे, ते हिंदूंना गृहीत धरूनच असे निर्णय करतं. हे पंच्याहत्तर वर्षाची परंपरा आहे आणि म्हणून हे आहे का कारण, हेही त्याच्या पाठीमागे समजलं पाहिजे. सर्व पक्ष हेच करतात, ही कोणती मोठी गोष्ट आहे? अशा भावनेने सुद्धा राजकीय नेतृत्व निर्णय करतं, हे कारण याच्या पाठीमागे आहे का, हेही आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. असे विभिन्न कारणं ही आहे ज्याच्यामध्ये आपण आज जर चर्चा केली तर Waqf Board संबंधित वाद सोडवणे आणि ते अधिक चांगल्या पद्धतीने चालवणे असाही बहाणा सांगितला जाऊ शकतो, परंतु तसं होत नाही. हे तर गब्बर सिंगला खंडणी देऊन बसंतीला सोडवण्यासारखं आहे, असं काही होत नसतं. दाऊदशी डील करणाऱ्या लोकांना जी मानसिकता आणि मनोदशा तयार झालेली आहे ते कारण जनतेला सांगून आपण समजून सांगू शकत नाही. दंडा मारा दंडा, हे सरकारच्या आत आहे, सरकारच्या अंडर येतं, पण सरकारचं काही चालत नाही. अहो राज्याचे मुख्यमंत्री हिंदू आहे, त्यांना अध्यक्ष करून दाखवा, उपमुख्यमंत्र्याला करून दाखवा, तुम्ही करू शकत नाही. परिणाम काय होतो असं सगळं झाल्याचा करण्याचा याच्यावर आपण नजर टाकू का? परिणाम भोगतायला आपण तयार आहोत का? कारणाबरोबर परिणाम पण महत्वाचे आहे आणि म्हणून परिणामावर लक्ष दिलं तर असं लक्षात येतं की या सगळ्या मॅटरमधून अशा वारंवार होणाऱ्या अनेक घटना पाठीमागं यांना Waqf Board ला ऑफिस बनवून दिलं, यांना ऑफिस बनवून दिलं, आता दहा कोटी रुपये दिले, यांना अधिकारी वाढून देणार, कारण आता म्हणतात का तेवीस लोक आहे. अहो तेवीस लोकांमध्ये तुम्ही महाराष्ट्रामध्ये पन्नास हजाराहून एक लाख एकर जमीन जर केली तर तुम्ही मला सांगा की तुम्हाला तेवीसशे लोक दिल्यावर तुम्ही अख्खा महाराष्ट्र गिळंकृत कराल. त्यामुळे पहिल्यापासून परिणाम घेऊ, जरा परिणामांवर लक्ष टाकू का अशा परिणामामुळं काय होतं.
परिणाम पाहताना हे लक्षात येतं आपल्या की या निर्णयामुळे राज्यातील राजकीय पक्षांमध्ये तणाव वाढू शकतो, विशेषतः हिंदुत्ववादी संघटना आणि यात विरोधी पक्षांनी घेतलेली भूमिका महत्त्वाची आहे. आम्ही अंबादास दानवेंचा व्हिडिओ आता दाखवला का ज्यामध्ये ते म्हणतात की पैसे द्यायला नव्हते पाहिजे. इतर धार्मिक समुदायांमध्ये सुद्धा असंतोष निर्माण होऊ शकतो आणि ते सुद्धा अशी मागणी करू शकतात, वातावरण बिघडू शकतं. हाही परिणाम नजरअंदाज करून चालणार नाही. पुढचा परिणाम ज्यामध्ये आम्ही असं म्हणतो की या निर्णयाचा आगामी निवडणुकीत मोठा राजकीय परिणाम होऊ शकतो. मुस्लिम समाजाचा पाठिंबा वाढू शकतो असं जर तुम्ही समजत असाल तर हिंदूंचा पाठिंबा कमी होऊ शकतो, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. हा परिणाम भोगतायला तुम्ही तयार आहात का, याचा राजकीय विचार केला का? वक्फ बोर्डाच्या आर्थिक पारदर्शकतेबाबत आणि निधीच्या योग्य वापराबाबत प्रश्न निर्माण होऊ शकतात. त्यामुळे सरकारच्या प्रतिमेवर सुद्धा भ्रष्टाचारासारखे गंभीर आरोप लागू शकतात, हे पण आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. या परिणामात पुढचा परिणाम आहे की या निर्णयामुळे समाजात धार्मिक आणि सांप्रदायिक फूट पडण्याची शक्यता वाढू शकते, ज्यामुळे शांतता आणि सुव्यवस्थेचा परिणाम होऊ शकतो. अगदी दंगे सुद्धा होऊ शकतात, कारण लोक एवढे इमोशनली हर्ट झालेले. किती लोकांचे व्हिडिओ आहे. या निर्णयामुळे सरकारची धोरणे आणि निर्णय प्रक्रियेचा प्राधान्यक्रम, प्रायोरिटी काय याच्यावर गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतात, ज्यामुळे टीका आणि निषेध चालूही झालेला आहे. होऊ शकतो काय, चालू झालेला आहे. लोक लिहू राहिले. या निर्णयाविरोधात न्यायालयात याचिका दाखल केली जाऊ शकते, ज्यामुळे कायदेशीर वाद निर्माण होऊ शकतात. त्याला पुन्हा वकिलाला पैसे द्या, म्हणजे बोर्डाला पैसे द्या, पुन्हा न्यायालयात पैसे द्या. Waqf Board वादग्रस्त असेल तर त्याच्या निधी दिल्यास त्याची विश्वारे विश्वासार्हता वाढल, ज्यामुळे त्याच्या लुटीविरुद्ध लढणारे जे लोक आहे त्यांचं मनोबल कमजोर होईल. अनेक लोक आहे, गोरगरीब लोक आहे, अगदी चार चार पाच पाच पिढ्या ज्यांनी त्या शेतीला राब राब राबलंय, त्याच्यावर बोर्डाचे अधिकारी जाऊन सांगतात का ही वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आहे. त्यांची मनोदशा काय होईल? त्यांना वाटेल शिंदे साहेबांच्या सरकारने सुद्धा याला पैसे दिले, हो कुठं याच्याशी लढता? अशा मनोदशेत लोक कसे लढतील? हा निधी योग्य कामासाठी वापरला गेला नाही तर इतर विकास कामांवरही त्याचा विपरीत परिणाम होईल, हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. या निर्णयामुळे सरकारच्या विश्वासार्हतेवर होणारा परिणाम हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, जो मी पुन्हा पुन्हा या ठिकाणी आपल्याला सांगत आहे. या परिणामाला वाचल्यानंतर, ऐकल्यानंतर मग तुमचं काय मत आहे हो? तो चलिए अब चला आता आपण अपस्थिती कारण पाहिला, परिणाम पाहिला, आता उपाय सुद्धा पाहून घेऊ का काय उपाय केले पाहिजे. तर दहा कोटी देण्याचा निर्णय तात्काळ रद्द केला पाहिजे, आत्ता रद्द केला पाहिजे. हा पहिला उपाय होऊ शकतो, ज्याची मागणी मी या बिनधास्त बोलमधून करतो आपल्या समोर.
Waqf बोर्डाच्या आतापर्यंत दिलेल्या निधीच्या वापराची पारदर्शिता सुनिश्चित करण्यासाठी स्वतंत्र ऑडिट केलं जावं आणि त्याचा अहवाल प्रकाशित केला जावा. आपल्या माहितीसाठी सांगतो का या बोर्डाचं ऑडिट सुद्धा करण्याचा अधिकार आपल्याला आहे का याची माहिती आपण करून घेतली पाहिजे, कारण हे इतकं काही स्वायत्त आहे. सर्व धार्मिक समुदायांमध्ये संतुलित आणि न्याय धोरणं बनवली पाहिजे, जेणेकरून कोणत्याही समुदायाला पक्षपाती भावना वाटणार नाही, त्यांच्याशी भेदभाव झाल्याची भावना त्यांच्या मनात निर्माण होणार नाही. हाही एक उपाय या निमित्त केला पाहिजे. निर्णयाची कारणे आणि उद्दिष्टे याबद्दल जनतेला स्पष्टपणे माहिती दिली पाहिजे, ज्यातून शंकांचं निरसन होईल, अन्यथा नेतृत्वाबद्दल प्रश्न निर्माण होतील, हेही आपल्याला समजलं पाहिजे. काढलेली प्रेस नोट पर्याप्त नाही आहे. गरीब पीडितांच्या मालमत्तेच्या लुटीचा हिशोब घेतला पाहिजे बोर्डाकडनं, म्हणजे लोकांमध्ये विश्वास निर्माण होईल का औरंगजेब औरंगजेब आणि या बोर्डामध्ये काय फरक आहे? औरंगजेबनी जमीन लुटायची आणि औरंगजेबाकडेच पुन्हा न्याय मागायला जायचं. औरंगजेब न्याय कसा देणार? त्यामुळं या ठिकाणी सुरुवातीपासून घोटाळ्यांची आतापर्यंत त्यांनी काय काय घोटाळे केली त्याची चौकशी समिती नेमून त्याला लोकांसमोर आणलं पाहिजे. हा उपाय होऊ शकतो. हा उपाय जर राज्य सरकारने केला तर यातून मोठा विश्वास लोकांमध्ये निर्माण होऊ शकतो. वक्फ बोर्डाशी संबंधित विवादांचे निराकरण करण्यासाठी प्रभावी आणि निष्पक्ष यंत्रणा स्थापन करून हिंदूंना या कायद्याची मदत केली पाहिजे. कारण वक्फ बोर्डाने जर एखाद्या प्रॉपर्टीवर दावा ठोकला तर त्या दाव्यामध्ये जो माणूस आहे ज्याची संपत्ती Waqf Board हिसकावून घेत आहे त्याला न्याय मागण्यासाठी वक्फ बोर्डाकडे म्हणजे औरंगजेबकडे पुन्हा जावं लागतं, तो न्याय देत नाही. मग हायकोर्टात जावं लागतं. हायकोर्ट गेल्यानंतर हायकोर्टासाठी राज्याची किती मोठी मोठी शहरांपर्यंत जावं लागतं, मोठे मोठे वकील लावावं लागतात, तिथं वकिलाचे पैसे तुम्हाला द्यावे लागतात आणि बोर्डाच्या वकिलाचे पैसे राज्य सरकार देतं. वा, काय कायदा आहे! आणि अशा कायद्यासमोर आपण गोरगरिबांना टाकतोय. मंडळाच्या अत्याचाराविरोधात बोलू शकणाऱ्या लोकांना वाव दिला पाहिजे. वक्फ बोर्डाची मालमत्ता, निधी वापरात सर्व कायदेशीर तरतुदीचं काटेकोर पालन करण्याची सुनिश्चितता आतापर्यंत झाली का नाही हे पाहिलं पाहिजे. हाही एक उपाय. मी दहा कारण, दहा उपाय, दहा परिणाम आपल्या समोर घेऊन आलो, दहा बिंदास बोलचे प्रश्न घेऊन आलो. उपायमध्ये मी हे प्रामुख्याने उपाय आपल्या समोर ठेवलेले. त्याशिवाय या निर्णयामुळे प्रभावित झालेल्या सर्व हिंदू संघटना आणि नेत्यांशी सल्लामसलत करून निर्णय घेणे गरजेचं आहे, ज्यातून राजकीय तणाव कमी होईल. अन्यथा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर मोर्चे निघण्याची शक्यता सुरू झालेली. मलाच कितीतरी निमंत्रण आलेलं आहे, कारण सुदर्शन हा एकमात्र चॅनल आहे ज्यांनी या मुद्द्याला उचललं. महाराष्ट्रातल्या कोणत्याही मराठी मीडियाने या मुद्द्याला विचारलं उचललं नाही, आवाज उचलला नाही. सुदर्शन मराठीची महाराष्ट्रात किती आवश्यकता आहे हे यामुळं दिसून येतं. असे उपायही आपल्या समोर आहे. तर मित्रांनो, बिंदास बोलमध्ये आम्ही हा मुद्दा उचलला, आपल्या समोर चर्चा केली आणि शिंदे सरकारला प्रश्न विचारला, ज्यातून आमची इच्छा अशी होती का राज्य सरकारच्या प्रतिनिधींनीही या कार्यक्रमात यावं, परंतु मला असं वाटतं का फसगत झाल्याची भावना सरकारच्याही लक्षात आलेली आहे. परंतु या एक मुस्लिम आमदाराच्या हट्टापोटी हा हे सगळं झालेलं आहे का, हाही प्रश्न अनेक लोकांच्या मनामध्ये येतो. अर्थात त्याच्या पाठीमागं नेमकं काय काय आहे हे तुमच्या समोर यावं हा उद्दिष्ट आहे. Sudarshan मराठी सुरू होत आहे. माझा हा दुसराच बिनधास्त बोल आहे, परंतु आम्ही या मुद्द्यातून महाराष्ट्राच्या एक निर्णायक मुद्द्याला हात घालून दाखवून दिलं का सुदर्शनची आवश्यकता महाराष्ट्रात काय आहे. भविष्यातही बिनधास्त बोलमध्ये कोणते मुद्दे यावे, हिंदीप्रमाणे आम्ही मराठीतही असे सगळे मुद्दे घेऊन येऊ ज्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेच्या समस्यांना वाचा फुटल. काय त्यात असावं आम्हाला अवश्य सांगा. आजच्यासाठी एवढंच. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.